नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाच्या खुसखुशीत करंज्या. आता काही दिवसावर नारळी पौर्णिमा आली आहे आणि त्यासोबतच रक्षाबंधन पण आलं. तुम्ही या दोन्ही सणाला अशा प्रकारच्या करंज्या बनवून सर्व फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ओल्या नारळाची करंजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अख्खं एक नारळ घेतलं, त्यानंतर त्याला फोडून काढलं, त्यावरची ब्लॅक स्किन काढून टाकली आणि अशा प्रकारे मिक्सरमधून बारीक फिरून घेतलं. इथे आपला इन्स्टंट ओल्या नारळाचा खोबऱ्याचं किस तयार झालेला आहे. त्यानंतर 2 वाटी मैदा, 1/3 कप मिल्क पावडर, इथे तुम्ही खवा पण घेऊ शकता 1/3 कप, अर्धी वाटी गूळ, 1 वाटी चॉप केलेले काजू, 1 वाटी चॉप केलेले बदाम, 2 चम्मच साखर, 3 चम्मच वनस्पती तूप, 2 चम्मच बारीक रवा, 1 चम्मच इलायची पावडर, 3 चम्मच साजूक तूप, 1 चम्मच खसखस. प्रथम आपण ओल्या नारळाची करंजी बनवण्यासाठी लागणारं सारण बनवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये साजूक तूप ॲड करून घेऊया. तूप मेल्ट झालं की या स्टेजला रवा ॲड करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये, त्याचा कच्चापणा जाईपर्यंत. रवा बारीक असल्यामुळे पटकन भाजला जातो. आता इथे आपला रवा छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून झाला. आता या स्टेजला खसखस ॲड करून घेऊया, म्हणजे खसखस पण भाजले जाईल. आता यामध्ये ड्राय फ्रुट्स ॲड करून घेऊया. त्यासाठी काजू टाकले, त्यानंतर बदाम व्यवस्थित परतून घ्यायचे तुपामध्ये. हे बघा, आपले ड्राय फ्रुट्स पण छान रोस्ट झालेले आहे तुपामध्ये. आता या स्टेजला ओल्या नारळाचा किस ॲड करून घेऊया. किस छान मिक्स करून घ्यायचा सर्व साहित्यामध्ये. आपल्याला हा किस पण छान परतून घ्यायचा आहे 3 ते 4 मिनिटं, म्हणजे तो सॉफ्ट होईल. हे बघा, ओल्या नारळाचा किस छान मिक्स झालेला आहे.
आता आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत हा किस परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. हे बघा, इथे आपल्या ओल्या नारळाचा किस छान परतून झाला. आता या स्टेजला आपण गूळ ऍड करून घेऊया. इथे मी साखर आणि गूळ दोन्ही ऍड करत आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही एकतर साखरेचे करू शकतात करंजी किंवा गुळाच्या करू शकतात, पण दोन्ही मिक्स केल्याने खूप छान टेस्ट येते करंजीला. इथे मी गूळ किसून घेतलेला आहे, म्हणजे आपला गूळ लवकर मेल्ट होतो. आता गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे ओल्या नारळाच्या किस सोबत. हे बघा, गूळ लगेच मेल्ट व्हायला सुरुवात झाली. आता या स्टेजलाच आपण साखर ऍड करून घेऊया, म्हणजे साखर पण छान मेल्ट होईल. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे आपलं सारण जळणार नाही. आता तुम्ही बघू शकता ओल्या नारळाची करंजी बनवण्यासाठी लागणारं सारण आता तयार आहे आपलं. हे बघा किती छान सुटसुटीत सारण तयार झालं. आता या स्टेजला इलायची पावडर ऍड करून घेऊया. त्यानंतर मिल्क पावडर पण मिक्स करून घ्यायचा आहे आता या सारणामध्ये. हे बघा, आता आपलं सारण रेडी आहे. इथे मी गॅसची फ्लेम ऑफ केली. आपल्याला हे सारण थंड करूनच यूज करायचं आहे करंजी बनवताना. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण ओल्या नारळाची करंजी बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये मैदा ऍड करून घेऊया. त्यानंतर यामध्ये तूप ऍड करून घेऊया. आता हे तूप आपल्याला मैद्याला छान चोळून घ्यायचं आहे. इथे मी मेल्ट न करता तूप यूज करत आहे. हे बघा, मैद्याला व्यवस्थित तूप चोळून घेतलं मी. आता आपला मैदा अशा प्रकारे बाइंड होत आहे. आता या स्टेजला आपल्याला हळूहळू पाणी ऍड करायचं आहे यामध्ये आणि त्याचा एक डो तयार करून घ्यायचा आहे. इथे मी डो भिजवण्यासाठी कोमट पाण्याचा यूज करणार आहे. आपल्याला इथे घट्ट डो भिजवून घ्यायचा आहे, खूप जास्त पातळ नाही करायचा.
हे बघा, अशा प्रकारे मी आता डो भिजून घेतलेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला अर्धा तासासाठी रेस्ट द्यायचा आहे डोला, म्हणजे डो आपला छान सेट होईल. आता इथे आपला डो छान सेट झालेला आहे. एकदा पुन्हा मळून घेऊया याला. आता आपण याचे छोटे छोटे पोर्शन कट करून घेऊया या साईजचे. आता आपण इथं करंजी लाटायला सुरुवात करूया. त्यासाठी अशा प्रकारे मी डोचा पोर्शन घेतला. तुम्ही साईज बघू शकता किती छोटी आहे. आता आपल्याला याची एक पातळ पुरी लाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी थोडंसं मैदा लावून घेतला. हे बघा, अशा प्रकारे मी पुरी लाटून घेतलेली आहे पातळ. आता आपण यापासून करंजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी अशा प्रकारे करंजीचा साचा घ्यायचा. आता यावर ही पुरी सेट करून घ्यायची. त्यानंतर तयार झालेलं सारण यामध्ये भरून घेऊया. इथे आपलं सारण पण छान थंड झालं. आता आपण साईडला थोडंसं पाणी लावून घेऊया, म्हणजे आपली करंजी व्यवस्थित सील होईल. आता हळूहळू हा साचा बंद करायचा आणि एक्स्ट्राचा पोर्शन काढून टाकायचा पूर्णपणे. व्यवस्थित प्रेस करायचं. हे बघा, अशा प्रकारे आपली एक करंजी तयार झाली. करंजी बनवताना प्रथम साच्याला ऑइलने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे करंजी व्यवस्थित डिमोल्ड होते. हे बघा किती छान डिझाईन आली. अशा प्रकारे राहिलेल्या सर्व करंज्या तयार करून घ्यायच्या. हे बघा, अशा प्रकारे आपल्या सर्व करंज्या तयार झालेल्या आहे. आता आपण या करंज्या तळायला सुरुवात करूया. आता इथे मी करंज्या तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण करंजी ऍड करून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे.
आता आपण छान गोल्डन कलर येईपर्यंत करंज्या तळून घेणार आहोत. आता आपण पलटी मारून घेऊया, म्हणजे दोन्ही साईड व्यवस्थित तळल्या जाईल. हे बघा, अशा प्रकारे आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत मी करंज्या तळून घेतलेले आहे. आता आपण या करंज्या बाहेर काढून घेऊया ऑइलमधून. प्लेटमध्ये टिश्यू पेपर टाकायचा, म्हणजे आपलं एक्स्ट्राचं ऑइल टिश्यू पेपर ॲब्झॉर्ब करून घेतं. तुम्ही बघू शकता किती छान करंज्या तयार झाल्या. राहिलेले सर्व करंज्या याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व ओल्या नारळाच्या करंज्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता किती छान करंज्या तयार झाल्या. हे बघा, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाचे करंज्या तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्राईब असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.